Buddha Samrat.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांनी संस्कृत भाषेमध्ये बुद्धभूषणम नावाचे महाकाव्य लिहिले होते. मनुस्मृतीमध्ये हे साफ शब्दात लिहिण्यात आलेली आहे की शूद्रांनी, अतिशूद्रांनी संस्कृत भाषा शिकू नये, वेदांचे मंत्र ऐकू नये. असे जर त्यांनी केले तर मनुस्मृतीच्या कायद्यानुसार त्यांना दंडित केले जाते, त्यांना शिक्षा दिली जाते. कानामध्ये गरम तेल ओतले जाते, जीभ कापली जाते. अशा प्रकारच्या क्रूर शिक्षाची तरतूद मनुस्मृतीमध्ये आहे. या अशाच कायद्याद्वारे या देशातील मूलनिवासी बहुजन समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवले गेले. परंतु छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या लहान वयातच संस्कृत भाषा शिकून छत्रपती शिवाजी महाराजावरती बुद्धभूषणम नावाचे महाकाव्य लिहिले. या ग्रंथाच्या काही प्रती सध्या उपलब्ध आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या ज्या प्रतिक्रांतीवादी, मनुवादी लोकांनी विरोध केला, ज्यांनी छळ केला, त्यांना शिक्षा देण्याचे कार्य छत्रपती संभाजी महाराजांनी केले. छत्रपती संभाजी महाराजांनी देशद्रोही लोकांना हत्तीच्या पायाखाली तुडवून मारले. याची माहिती मामा देशमुख, डॉक्टर अह साळुंके अशा खरा इतिहास मांडणाऱ्या इतिहास संशोधकांनी त्यांच्या ग्रंथामध्ये दिलेलीच आहे. ब्रह्महत्या ही महापाप आहे मनुस्मृतीच्या कायद्यानुसार आणि म्हणूनच या देशातील प्रतिक्रांतीवादी लोकांनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडवून औरंगजेबच्या ताब्यात दिले. औरंगजेबच्या ताब्यात दिल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांना वाचवण्यासाठी महार जातीतील काही शूर वीर धावून गेले आणि आपल्या राजाला वाचवताना त्यांनी आपल्या जीवाची आहुती दिली. छत्रपती संभाजी महाराजांना जर खरोखरच औरंगजेबने मारले असते तर त्यांनी त्यांच्या पद्धतीने मारले असते. आणि छत्रपती संभाजी यांच्या मृत्यूनंतर राज्यामध्ये मोगलाई आली पाहिजे होती, परंतु मोगलाई ऐवजी पेशवाई आली आणि या पेशवाईमध्ये अस्पृश्य गणलेल्या महार लोकांसोबत अमानुष अत्याचार करण्यात आले. त्यांच्या गळ्यामध्ये मडके बांधण्यात आले, झाडू बांधण्यात आले आणि शेवटी इंग्रजांच्या मदतीने शिदनाक आणि रायनाक महार यांच्या नेतृत्वाखाली भीमा कोरेगावची लढाई झाली. मनुस्मृतीच्या कायद्यानुसारच छत्रपती संभाजी महाराज यांना शिक्षा देण्यात आली आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे शरीराचे तुकडे करून फेकण्यात आले आणि धमकी देण्यात आली की यांचे अंतिम संस्कार कोणीही करू नये. जर छत्रपती संभाजी महाराजांचे अंतिम संस्कार केले गेले तर त्याला देखील अशीच क्रूर शिक्षा देण्यात येईल. परंतु गणपत महार यांनी आपल्या राजाचे तुकडे गोळा केले, त्यांना शिवले आणि छत्रपती संभाजी महाराजांचे अंतिम संस्कार केले. पुढे जाऊन छत्रपती घराण्याने गणपत महाराला छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळाची देखभाल करण्यासाठी ती जागा इनाम म्हणून दिली. आजही छत्रपती संभाजी महाराज यांचे समाधीस्थळ आहे आणि गणपत महार यांचे देखील समाधीस्थळ आहे. परंतु प्रतिक्रांतीवादी मनुवादी लोकांनी असा खोटा इतिहास लिहिला की गणपत महाराने छत्रपती संभाजी महाराजांचे अंतिम संस्कार केले नाही. महार लोक हे मार्शल लोक नाही, हे अस्पृश्य लोक आहेत, यांना युद्ध करण्याचे कौशल्य नाही, यांचे काम केवळ झाडलोट करणे. महार जात ही खऱ्या अर्थाने मार्शल जात आहे आणि महार जातीच्या जीवावर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याची उभारणी केली. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये जे मावळे होते त्या मावळ्यांपैकी सर्वाधिक महार जातीचे लोक होते. 18 पगड जातीतील लोकांना एकत्र करून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची उभारणी केली होती. यामध्ये महारी होते, मातंगी होते आणि अन्य जातीचे लोक देखील होते. महारांनी केवळ झाडलोट करण्याचे कार्य केले असा जो खोटा इतिहास या देशातील इतिहासकारांनी दिलेला आहे तो साफ चुकीचा आहे. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये महार जातीचे अनेक लोक सैनिक होते, सरदार होते. शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी बऱ्याचशा महार सैनिकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता जीवाची आहुती दिलेली आहे. संभाजी महाराज यांना वाचवण्याचा शेवटचा प्रयत्न हा देखील एका महार योद्धाने केलेला आहे आणि याचा संदर्भ आपल्याला इतिहासामध्ये सापडतो. या पेशवाईमध्ये अस्पृश्य गणलेल्या महाराष्ट्रातील लोकांवर अमानुष अत्याचार करण्यात आले. त्यांच्या गळ्यामध्ये मडके बांधण्यात आले, बाहेर झाडू बांधण्यात आले आणि ही गुलामगिरी संपवण्यासाठी इंग्रजांच्या मदतीने भीमा कोरेगावचे युद्ध झाले. युद्ध होण्या अगोदर सिद्धनाथ महार बाजीराव पेशवे यांच्याकडे गेले होते आणि त्यांना ते म्हणाले होते की आम्ही तुमच्या बाजूने लढण्यासाठी तयार आहोत, परंतु आमची एकच अट आहे की ह्या तुमच्या शासन व्यवस्थेमध्ये आमच्यावरती जी क्रूर वागणूक होत आहे, क्रूर अत्याचार होत आहे, हे आपण तत्काळ थांबवावा, आमच्या गळ्यातून मडके काढावे, झाडू काढा. सिद्धनाथ महारांचा अपमान त्या पेशव्या लोकांनी केला आणि त्यांनी त्यावेळी ठरवले की स्वाभिमानासाठी, आपल्या मूलभूत हक्क अधिकारासाठी आपण इंग्रजांच्या सोबत लढाईमध्ये सामील व्हायचे आणि आपले स्वातंत्र्य मिळवायचे. शेवटी 500 महार लोकांनी, 500 महार शूरवीर नागवंशी लोकांनी 28,000 पेशव्यांच्या सैन्याला संपवून एक इतिहास रचला. ज्या ठिकाणी ही लढाई झाली त्या ठिकाणी इंग्रजांनी भव्य स्तंभ उभारलेला आहे आणि या स्तंभामध्ये या 500 महार शूरवीरांचे नावे कोरण्यात आलेली आहेत. आणि दरवर्षी dr babasaheb ambedkar आपल्या सहकाऱ्यांसोबत येथे जायचे आणि आपल्या लोकांना आपल्या पूर्वजांचा इतिहास सांगायचे. भीमा कोरेगावची लढाई छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी करण्यात आली होती. ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतंत्रता, समता, बंधुत्व, न्यायावर आधारित स्वराज्याची उभारणी केली, ज्यांनी बुद्धभूषण महाकाव्य तथागत भगवान गौतम बुद्ध आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यासमोर ठेवून लिहिली आणि त्याचा बदला म्हणून त्यांचा जीव घेण्यात आला आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला भीमा कोरेगाव युद्ध हे करून घेण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे बौद्ध संस्कृती मानणारे राजे होते. ज्या ज्या ठिकाणी शिवाजी महाराज यांनी किल्ले बांधलेली आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला बौद्ध लेण्या पाहावयास मिळतात. या बौद्ध लेण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण गेलेले आहे. त्यांचा जन्म देखील अशाच एका बौद्ध लेणीमध्ये झालेला आहे, ज्याला शिवनेरी किल्ला असे म्हटले जाते आणि तेथे एक प्राचीन बौद्ध लेणी आहे, तथागत बुद्धांच्या मूर्त्या आहेत. तर मित्रांनो, इतिहासकाराने हा विचार का केला नाही की शिवाजी महाराजांच्या मनामध्ये हा विचार आला नसावा का, या बुद्ध मूर्त्या कोणी बांधल्या, या बौद्ध लेण्या कोणी बांधल्या? अर्थातच ज्या बौद्ध लेण्यामध्ये शिवाजी महाराजांचे बालपण गेले त्यांनी या प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न नक्कीच केला असावा की ह्या लेण्या कुणी बांधल्या आणि ही मूर्त्या कुणाच्या आहेत. मित्रांनो, गागा भट याला 16 कोटी सुवर्ण मुद्रा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक केला होता. त्यानंतर त्यांनी बौद्ध संस्कृतीचे आचरण करणाऱ्या साधू संतांना बोलवून पुन्हा एकदा आपला राज्याभिषेक करून घेतला होता. हा देखील एक इतिहास आहे. shivaji maharaj हे बौद्ध संस्कृती मानणारे, जपणारे राजे होते. संभाजी महाराज देखील बौद्ध संस्कृती जपणारे राजे होते आणि याचा सर्वात मोठा पुरावा म्हणजे ज्या ज्या ठिकाणी त्यांनी किल्ले उभारले तिथे तिथे बौद्ध लेणे आहेत. शिवाजी महाराजांचा जन्मच बौद्ध लेणीमध्ये झालेला आहे. त्यांचे स्वराज्य स्वतंत्रता, समता, बंधुत्व, न्यायावर आधारित होते. 18 पगड जाती या देशातील समस्त अस्पृश्य गणलेल्या जाती, आदिवासी गणलेल्या जाती, शूद्र जाती या सर्वांना एकत्र करून त्यांनी स्वराज्याची उभारणा केली. त्यांना स्वतंत्रता, समता, बंधुत्व, न्यायावर आधारित स्वराज्याची उभारणी केली. त्यांना सर्वच्या सर्व मूलभूत हक अधिकार दिले. त्यांनी कोणत्याही प्रकारची गुलामगिरी व्यवस्था स्वतःच्या राज्यामध्ये येऊ दिली नाही. आणि स्वतः संभाजी महाराजांनी बुद्धभूषणम हे तथागत बुद्ध आणि शिवाजी महाराजांच्या वरती लिहिलेले महाकाव्य हा एक सर्वात मोठा हा पुरावा आहे हे सिद्ध करण्यासाठी की शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे बौद्ध संस्कृती मानणारे राजे होते. आणि मामा देशमुख असो, डॉक्टर अ साळुंके असो, या महान इतिहास संशोधकाने देखील त्यांच्या ग्रंथामध्ये लिहिले आहे की शिवाजी महाराजांचा धर्म, शिवाजी महाराजांचा मार्ग हा बौद्ध संस्कृतीकडे जाणारा होता. शिवाजी महाराजांनी संत तुकारामांना आपले गुरु मानले आणि संत तुकारामांनी तथागत भगवान गौतम बुद्धांना गुरु मानले आणि त्यांच्या अभंगामध्ये बुद्धांचे बरेचसे उपदेश आपल्याला वाचावयास मिळतात.
मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तर आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करावे नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.